नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पुन्हा एकदा धरती ॲग्रोकेमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आज आपण राशीगाव या ठिकाणी आलो आहेत. या ठिकाणी प्रगतील शेतकरी अनिल भाऊ गडाख यांच्या क्षेत्रावर आलो आहेत. तर त्यांनी आपल्या धरती कंपनीची टोमॅटो ओविटॉम या व्हरायटीची लागवड केलेली आहे. तर त्यांचाच अनुभव या टोमॅटो व्हरायटीबद्दलचा ऐकण्यासाठी आपण इथं आलो आहेत. तर अनिल भाऊ.
नमस्कार.
नमस्कार अनिल भाऊ. अनिल भाऊ, तुमचं पूर्ण नाव, संपूर्ण नाव आमच्या शेतकरी मित्रांना सांगा ना.
माझे नाव अनिल दिनकर गडाख, राहणार राशीगाव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
नाशिक. बरं, तुम्ही जी ही व्हरायटी लावली, कुठली व्हरायटी लावली भाऊ?
आम्ही ही धरती कंपनीची ओविटॉन म्हणून ही व्हरायटी आहे.
ओविटॉम ही व्हरायटी लावली.
दरवेळेस आम्ही आर्यमान लावतो, पण यावेळेस आमचे मित्र विनोद सर यांनी आम्हाला ही धरती कंपनीची ओविटॉन ही व्हरायटी आम्हाला लावण्यास प्रोत्साहित केलं. लावा ते म्हणे, आमच्या जबाबदारीवर लावा. पण लावल्यानंतर फळ आणि ते अतिशय एकदम चांगलं आहे, उत्कृष्ट फळ आहे आणि झाडाचा ग्रोथ पण चांगला आहे आणि शेंड्यापर्यंत फळ आहे. बऱ्याच व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे का बा ही व्हरायटी टिकण्यासाठी खूप चांगली आहे.
चांगली.
8 ते 9 दिवस ही व्हरायटी नरम पडत नाही, काहीच नाही, एकदम टिकाऊ व्हरायटी.
टिकाऊ व्हरायटी. बरं, तुम्ही जो हा तोडलेला माल आहे, कुठं विक्रीलाच नाही आता?
आम्ही हा तोडलेला माल एक तर नाशिक न्यायचो किंवा गिरनार न्यायचो.
गिरनार.
आता सहसा गिरनारच चालू आहे.
म्हणजे आता संपूर्ण माल तुम्ही लोकलला विकता का?
गिरनारला. नाही, एक्सपोर्टसाठी.
एक्सपोर्टला.
एक्सपोर्टलाच मागणी जास्त त्याला.
चाल, अच्छा, ओके. एक्सपोर्टच्या व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे या व्हरायटीबद्दल?
आता एक्सपोर्टच्या व्यापाऱ्यांचं असंच म्हणणं आहे का ही व्हरायटी खूप चांगली आहे, 8-9 दिवस टिकणारी व्हरायटी आहे, नरम ही पडत नाही आणि या व्हरायटीचा मधला गर जो आहे तो इतर व्हरायटीपेक्षा एकदम अतिशय खूप चांगला आहे.
चांगलं आहे, म्हणजे कातडं जे आहे, layer जाड.
आणि कातडं चांगलं आहे, लेअर पण चांगली आहे आणि वजनदार माल आहे.
वजनदार माल. आणि रोगप्रतिकार शक्ती कशी वाटली तुम्हाला व्हरायटीची?
रोग प्रतिकार शक्ती खूप चांगली आहे, फक्त पाण्याची थोडीशी कमतरता झाल्यामुळे आमच्या प्लॉटवर थोडीशी नागाळाई अटॅक जास्त गेला, पण रोगप्रतिकार शक्ती चांगली.
बरं, ही जी लागवड आहे तुम्ही कुठल्या महिन्यात लागवड केलेली?
आम्ही ही नागपंचमीची लागवड आहे.
नागपंचमीची, म्हणजे ऑक्टोबर 2023ला तुम्ही बरं बरं.
ऑक्टोबर. ऑक्टोबर 23ला ही लागवड केलेली हो.
आज या प्लॉटचे 6 तोडे झाले. म्हणजे आज शेतकरी मित्रांनो, आज 18 नोव्हेंबर 2023 रोजी ह्या प्लॉटचे 6 तोडे झालेत.
6 तोडे झालेली.
तर अनिल भाऊ, तुम्ही आम्हाला जे पद्धतीने सहकार्य केलं त्याबद्दल मी धरती कंपनीच्या वतीने तुमचे आभार मानतो. आणि तुम्ही शेतकऱ्यांना आता व्हरायटी लावण्यास काय प्रोत्साहित करणार?
शेतकऱ्याने अवश्य ही व्हरायटी एक तरी प्लॉट लावून बघावा.
बघू.
दरवर्षी लावून बघावा, शेतकऱ्याचा अनुभव शेतकऱ्यांना सर्वस्वी कळेल.
बरं बरं शेअर केला, बरोबर.
आपला अनुभव आपण शेअर केला. बरोबर.
सर, तुम्ही काय फळं दाखवतात का शेतकऱ्यांना?
हो, घ्या ना.
या पण.
फळ याच्यापेक्षा मोठी साईज होती 2-3 कुड्यांना.
शेतकरी मित्रांनो, याचं जे वरचं बटन आहे ते एकदम छोटंसं आहे, त्याच्यामुळे याला क्रॅकिंग जाण्याचे चान्सेस खूप कमी आहे. आणि फळाची साईज पण तुम्ही बघा.
साधारण 100 ते 120 ग्रॅमचं एक फळ आहे.
बरं, अनिल भाऊ, तुम्ही हे जे बियाणं आहे या, हे जे बियाणं आहे तुम्ही कुठून खरेदी केलं?
आम्ही हे बियाणं नाशिक कृषी विकास बीज भांडार यांच्याकडून आम्ही हे बियाणं खरेदी केलं आणि आमचे सर्वच बियाणे आम्ही कृषी बीज विकास भांडार यांच्याकडूनच घेत असतो.
विकास. बरं बरं तुम्ही खरेदी म्हणजे संपूर्ण बियाणं बा कुठल्याही व्हेजिटेबलचे बियाणं तुम्ही तिथूनच खरेदी करता.
आम्ही हो, तिथनंच खरेदी करतो.
बरं बरं बरं. जर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर पुढच्या वर्षी जर ओयोटॉमचे बियाणं लागले तर नाशिकला कृषी विकास बीज भंडार इथे हे बियाणं तुम्हाला उपलब्ध होईल. धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.